तर फायनली हैदराबाद हुसेन सागरमध्ये मी बोट चालवण्यासाठी घेतलेली आहे. तर आपण आलेलो आहे हैदराबादमध्ये हुसेन सागर जो तलाव आहे, त्या तलावामध्ये गौतम बुद्धांचे एक स्टॅच्यू आहे आणि ते बघण्यासाठी आता आपण आलेलो आहे. आणि इथं आल्यानंतर पहिला हा तुम्हाला सुंदर नजारा दिसतो, तो नजारा बघायचा आणि त्यानंतर आपण जायचं आहे की तिकीट घेण्यासाठी, कारण की आपल्याला बोटनं जायचं आहे आणि बोटचे वेगवेगळे रेट आहेत. ते पहिलं आपण बघू की आपल्याला बोटचे कोणकोणते रेट आहेत ते पहिला बघायचं आहे आणि त्यानंतर आपल्या बजेटमध्ये, कारण की आपण ट्रिप करतो ती बजेटमध्ये करतो, तर बजेटमध्ये आपण बोट चूज करायचे आहे. तर हे बोटचे रेट जे की पाच सातशेपासून दीडशे शंभरपर्यंत आहेत. आणि मी चौकशी केली की डान्सिंग बोट जी की फक्त संध्याकाळी असते, म्हणजे तुम्हाला फक्त आत्ता जर दुपारच्या वेळी जर ट्रॅव्हलिंग करायचं असेल तर फक्त जी शंभर रुपये तिकीट आहे ते तेवढं घ्यायचं आहे. आणि ते शंभर रुपये तिकीट मी घेतलेलं आहे. आणि डान्सिंग कार वगैरे डान्सिंग बोटचं जर करायचं असेल तर ते तुम्हाला सकाळी नाही संध्याकाळी चारच्या पुढे तुम्हाला जाऊ शकता. तर इथं मी आलेलं आहे, तिकीट दिलेलं आहे, काकांनी तिकीट बघितलं, फाडलं आणि माझ्या हातात दिलं. मी म्हटलं काय शंभर रुपये असंच गेलं. तर चला मग जात आहे बोटमध्ये. पण मित्रांनो तुम्हाला एक सांगू वाटतं की बाबा इकडे जर यायचं असेल तर संध्याकाळचा वेळ अतिशय सुंदर आहे, जे की संध्याकाळी पाच नंतर. तर मी आता वॉकिंग वॉकिंग करत चालत आहे, चालत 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 जात आहे आणि बोटमध्ये जाऊन बसणार आहे. तर गेल्यानंतर पहिला बघायचं की बोटमध्ये जाऊन आपण बसायचं आहे, कारण की पहिला महत्त्वाचं आहे की जागा, बोटमध्ये जागा ही महत्त्वाची आहे. आणि बोटमध्ये जाऊन पहिला आपण काय करायचं आहे की बसायचं आहे आणि त्यानंतर आपण पुढचं कार्यक्रम वगैरे करायचा आहे. तर चला मग बोटमध्ये जाऊन बसतो आणि पहिला बघतो की जागा. तर हां, तर तुम्हाला काय सांगायचं होतं की इथं जर तुम्ही आला असला ना तर संध्याकाळी पाच नंतर अतिशय सुंदर नजारा, म्हणजे लाईटिंग बिटिंग असते. आणि ह्या स्टॅच्यूबद्दल जर सांगायचं झालं, जे आपण बघायला जाणार आहे, जो की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, तर त्या स्टॅच्यूमध्ये जर यायचं असेल तर संध्याकाळी यायचं. आणि जो स्टॅच्यू आहे तो भारतातील सगळ्यात मोठा स्टॅच्यू आहे, जो की ब गौतम बुद्धांचा सगळ्यात मोठा स्टॅच्यू आहे आणि जो की हुसेन सागर या तलावामध्ये आहे. तर त्या तलावामध्ये आपण बघण्यासाठी आलेलो आहे. तर बसलेला आहे मी तर आता बसतो लास्टला, अजून कोण आलेलं नाही, तर म्हणजे अजून दहा पंधरा मिनटं लागतील. तर ते आल्यानंतर ही बोट चालू होईल. आणि पहिला मी इथे बॅग ठेवलेली आहे आणि तिकीट पण ठेवतो, कारण की पुढं मागं मागतील काय सांगता येत नाही, तिकीट कधी पण मागतात ते. त्यामुळं जेव्हा तुम्ही ट्रॅव्हलिंग करता तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तिकीट ही गोष्ट आहे ही कधीही मागू शकता आणि ती तुम्ही व्यवस्थितच जपून ठेवा. आणि इथं बघा मी चेहरा कसा झालेला आहे माझा. तर इथं लोक आलेले आहेत आणि थोड्या वेळानेच बोट सुरुवात होईल असं मला वाटतंय. आणि इथं त्यांचं चाललेलं आहे बडबड, मला ही लँग्वेज कळत नाही, कारण की तेलुगू आणि आपण बोलतो मराठी, तर तेलुगू लँग्वेज आपल्याला कळत नाही आहे. तर यांचं तेलुगूमध्ये ब्ला ब्ला चाललेलं आहे. तर ते ऐकत बसलो, म्हटलं काय समजतं का काय. तर त्यानंतर मग म्हटलं फोटोशूट वगैरे करूया. फोटोशूट केल्यानंतर माझ्या डोक्यात एक आयडिया आली की का म्हणून आपण विचारूया की बोट चालवायला देतात का. तर मी गेलो तिथं आणि मी विचारलं की बाबा बाबा मला बोट चालवायची, बोट चालवायला देता का, हिंदीमध्ये विचारलो, मराठीमध्ये नाही. तर तसं विचारल्यानंतर ते म्हटलं नो नो नो. तर म्हटलं चला मग जाऊ आपापल्या जागेवर जाऊन बसू. आणि बोटमध्ये लोक आलतीच, तर बोटमध्ये जाऊन आपापल्या जागेवर जाऊन बसू. आणि थोड्याच वेळात बोट सुरुवात झाली. तर बोट सुरुवात झाल्यानंतर लोक खुश होते, म्हणजे कारण की आपण ज्यासाठी आलो आहे ते बघण्यासाठी आलो आहे, तर लोक सगळेच खुश होते. आणि फायनली आम्ही ते जो लॉर्ड बुद्धांचं स्टॅच्यू आहे ते स्टॅच्यूपाशी गेलो, पण तिथून पुढं बघा, इथं ऑलरेडी स्टॅच्यूपाशी आलो आहे आणि त्याच्या पुढं आलो आहे. मला असं वाटलं की नुसतं चक्कर मारून जर शंभर रुपये फक्त चक्कर मारायला द्यायचं असलं तर मग काय उपयोग नाही असं मला वाटत आहे. त्यामुळे मला असं थोडं नर्वस झालो मी, कारण की एवढं द्यायचं आणि फक्त शंभर रुपये. पण नंतर त्याने काय केलं की जो आपला स्टॅच्यू आहे ना, त्या स्टॅच्यूपासून घेतलं. तर मला वाटलं आता इकडं तर घेतील, तर पुन्हा त्यांनी स्टॅच्यूपासून नाही घेतलं, पुन्हा त्यांनी तिकडं घेतलं नाही. तर वाटतंय की बाबा ही नुसतं आपल्याला म्हणजे चक्कर मारतात आणि दुसरीकडे सोडतात असं मला वाटलं. तर परत काय आपण बोलू शकत नाही, कारण की कसं आहे आपल्याला जर माहिती नाही तर त्याविषयी बोलू शकत नाही, म्हणून मी इथं गप बसलो. आणि बोट ही पुढे गेली. हे तुम्ही बघू शकता की स्टॅच्यू राहिला मागं, तिथूनच आम्ही पुढं आलो आणि बोट चालली पुढं. मग म्हटलं आहे विनाकारण पैसा गेला असं मी म्हणत होतो. तोपर्यंत बोट पुन्हा फिरून घेतली आणि नंतर असं कळालं की जागा जी आहे, जी बोट लागण्यासाठी जागा आहे, ती जागा तिथे नव्हती. आणि हे बघा सुंदर नजारा सभोवतालचा आहे. आणि जी बोट लावण्यासाठी जी जागा आहे ना ती त्यावेळी तिथं नाही आहे, तिथं ऑलरेडी दुसरी बोट होती, तर त्यामुळे बोट आहे ती पुढे घेतली. आणि त्यानंतर दादाने पुन्हा बोट जी आहे तर ज्या ठिकाणी म्हणजे जिथं स्टॅच्यू आहे त्या स्टॅच्यूच्या बाजूला घेतलेली. आणि इथं लोकं बघा कसा निसर्गरम्य परिसराचा आनंद घेत आहेत, तर आपण पण आनंद घेतोय. आणि फायनली बोट स्टॅच्यूपाशी आता चाललेली आहे, जवळ स्टॅच्यूच्या आलेलोच आहे आपण. तर हा बघा गौतम बुद्धांचा स्टॅच्यू, जो की अतिशय सुंदर आहे. आणि उन्हाळ्याचा महिना असल्यामुळे टेम्परेचर हे अतिशय जास्त आहे. माझा मोबाईल काही काही काळानंतर हे होतो आहे, हॉट होतो आहे आणि बंद पडतो आहे, हॉट होतो आहे आणि बंद पडतो आहे, व्हिडिओही रेकॉर्ड प्रॉपरली होत नाही आहेत. तर हे अशा पद्धतीने खेळ इकडे चाललेला आहे. आणि इकडे बघा कपल बिपल सगळे आलेले आहेत. आणि इथेही जे आहेत जी की स्टॅच्यूची इन्फॉर्मेशन ही माहिती इथं दिलेली आहे, ते तुम्ही पॉज करून बघू शकता, कारण की मी आता इथं सांगत बसत नाही, तुम्ही पॉज करून ही इन्फॉर्मेशन वाचू शकता. आणि हे बघा अतिशय सुंदर अशा पद्धतीचं देखावा इथं केलेला आहे. बरं मी इथं काय केलं, परत फोटो काढायला म्हणून गेलो तर फोटो काढायला म्हटलं साठ रुपये, म्हणजे ते कॅमेऱ्यातनं. मग म्हटलं राहू दे कशाला साठ रुपये द्यायचा फोटो, आपल्या मोबाईलमधनं फोटो काढले. आणि त्यानंतर पुन्हा मी चाललो बोटकडे. तर बोटमध्ये जाऊन बसायचं म्हटलं तर ॲक्च्युली दोन बोट एका वेळी इथं दोन बोट लागतात आणि संध्याकाळी जो आहे तो अतिशय सुंदर नजारा आहे. तर शेवटी मी जाऊन बसतो बोटमध्ये, जागा पकडतो आणि बोटमध्ये आल्यानंतर पुन्हा ह्यांची लोकांची बडबड चालू झाली, तुम्ही बघू शकता त्यांच्या लँग्वेजमध्ये की बडबड ही प्रत्येक ठिकाणी होतच असते. आणि फायनली बोट सुरू झाली आणि फायनली आपण चाललेलो आहोत बॅक, पुन्हा एकदा आपण मागं चाललेलो आहे. आणि तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून कळवा. तुमचा दिवस शुभ जावो. Thank you.